श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा धनत्रयोदशी. तर यावर्षी 18 ऑक्टोबर वार आलेला आहे शनिवार आणि या दिवशी आपल्याला धनतेरस देवाची पूजा करायची आहे. आता बघा, दिवाळीचा हा जो सण असतो अश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत 5 दिवस असतो. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा 5 वेगवेगळ्या सणांचा समावेश आहे. आता दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात आणि या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा केली जाते. कारण की बघा, धनत्रयोदशीचा दिवस हा एक म्हणजे क्षीरसागराच्या मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. तर बघा, आपल्याला आज पूजा करायची आहे. पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, धन धन म्हणजे सगळ्यात अगोदर आपलं शरीर. आपलं शरीर निरोगी असेल तर आपण काहीही करू. कारण की बघा, सगळ्यात मोठी जर कोणती धनसंपत्ती असेल ना तर हे आपलं शरीर आहे बघा. त्यामुळे आपलं आरोग्य व्यवस्थित असेल तर सगळं धन कमवल्यात जमाय बघा. कारण की आधी अगोदर आपलं शरीर निरोगी राहिलं तर आपण काहीही करू शकतो. मग या दिवशी धन्वंतरी देवाची आपल्याला पूजा करायची असते, त्यांना प्रार्थना करायची असते की अगदी सगळ्या या विश्वातली सगळ्या जीवांचे आरोग्य अगदी व्यवस्थित राहू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची असते. तसेच बघा, त्यासोबत लक्ष्मी मातेचे देखील पूजन करायचे असते. मग आता पूजा कशा पद्धतीने करायची त्याबद्दल बघूयात. आता बघा, इथे मी दिवा लावून घेतलेला आहे. एक चौरंग घ्यायचा, आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे ती जागा अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर दिवे लावून घ्यायचे आणि त्यानंतर बघा या प्रकारे वस्त्र अंथरून आता ही पूजा मांडलेली आहे. हे बघा, आपल्याला पूजा मांडण्यासाठी धन्वंतरी देवाचा फोटो लागणार आहे. तसेच आपल्याला महालक्ष्मीची देखील पूजा करायची असते. मग तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो घ्या, नसेल समजा मूर्ती असेल तुमच्या देवघरात ती मूर्ती घेऊ शकतात, किंवा फोटोही नाही मूर्तीही नाही तर तुम्ही सुपारी स्वरूप महालक्ष्मी देवीचे पूजन केले तरी देखील चालेल. तर बघा, आता अगोदर आपण सगळ्यात अगोदर आपण पूजेला सुरुवात करायच्या अगोदर आचमन करून घेऊयात. तर आता बघा, आचमन करताना आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर त्यामध्ये पहिला आपल्याला ओम आपल्याला जी नावं घ्यायची आहेत तर 3 वेळा काय करायचं आहे बघा, 3 वेळा नावं घेऊन ते पाणी जे आहे ते आपल्याला प्यायचं आहे आणि चौथ्या वेळेला खाली सोडून द्यायचं आहे. तर ओम केशवाय नमः. तसेच बघा नंतर आहे ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. आणि चौथ्या वेळेसचं पाणी ओम गोविंदाय नमः हे असं खाली सोडायचं आहे. या प्रकारे आपण पूजेला सुरुवात म्हणजे आचमन करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण आता अगोदर बघा हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. या पद्धतीने अक्षता घेतल्या आता हातामध्ये. त्यानंतर यावरती आपल्याला पाणी सोडायचं आहे. मग तुमचं नाव, तुमचं गोत्र, आपण ही कशासाठी पूजा करतो ती आता जर समजा तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र जरी म्हटलं तरी देखील चालेल. आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, आपण ज्यासाठी ही पूजा करतो त्याबद्दल आपल्याला संकल्प घ्यायचा असतो आणि हे जे आहे ते आपल्याला असं ताटात सोडून द्यायचं असतं. बघा या पद्धतीने आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची असते. आता ह्यानंतर आपण कलशाची पूजा करून घेऊया. अगोदर आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. बघा आता तुम्ही म्हणताल की आमच्या देवघरात कलश आहे. हो, कलश देवघरात असला तरी ही आपण धनतेरसची पूजा करत आहोत दीपावलीच्या, तर मग आपल्याला देवघरातील कलश तो देवघरात आणि इथं आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. इथे बघा आता मी इथे तांदळाची रास काढून घेते आणि आपल्याला इथे कलश स्थापना करून घ्यायची आहे. या तांदळावरती देखील हळदी कुंकू वाहून घेते. आपल्याला ही जी रास आहे ना असं कधीच ठेवायचं नाही, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता हे बघा इथं मी कलश तयार करून घेतलेला आहे अगोदरच. नंतर इथे बघा तुम्हाला दिसत असेल स्वस्तिक काढले, त्यामध्ये 4 डॉट आहेत, बाजूने 2 रेषा आहेत. या पद्धतीने आता या कलशामध्ये पाणी भरून घेतले. त्यानंतर तुम्हाला सांगते हळदी कुंकू, फूल, अक्षदा, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं. या पद्धतीने आपल्याला कलश जी आहे तो इथे आपल्याला स्थापित करायचा आहे. हे बघा आपला कलश झाला. आता कलशाला देखील आपण अगोदर कलशाची पूजा करून घेऊया. या पद्धतीने वस्त्रमाळ तुमच्याकडे असेल तर फूल घेतलं तरी देखील चालेल, पण वस्त्रमाळचा देखील बघा तितकाच मान आहे. आपल्याला नारळाला देखील हळदी कुंकू व्हायचे असतात आणि खाली तांब्याला देखील व्हायचे असतात. आता यानंतर आपण इथे फूल ठेवून घेऊया.
आता बघा, आपल्याला कोणत्याही पूजेची सुरुवात, आता पहिले आपण गणपती बाप्पांचीच पूजा करतो, तर मग अगोदर आपण बघा आता गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. तुमच्याकडे मूर्ती असेल ठीक, नसेल तर तुम्ही सुपारी जरी घेतली तरी देखील चालेल. आता ही तुम्ही पूजा देवघरासमोर मांडणार असाल तर गणपती बाप्पांची मूर्ती नाही घेतली तरी देखील चालेल, किंवा मग तुम्ही घरामध्ये दुसऱ्या ठिकाणी मांडणार असाल तर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती घ्यायची आहे आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. ही जी पूजा आहे धनतेरसची, त्या दिवशी आपल्याला ही संध्याकाळी पूजा मांडणी करायची असते. आता गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना बघा, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप आपल्याला अगदी 21 वेळेस करायचा आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेपासून होते, प्रथम देवता आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची असते. मंत्र ऐकला असेल तुम्ही, ओम गण गणपते नमः. आता मी मूर्ती स्वच्छ पुसून आपण अगोदर गणपती बाप्पांची अगदी व्यवस्थित पूजा करून स्थापना करून घेऊयात. आता इकडे बघा, माझ्याकडे चौरंग आहे, तर मी चौरंगावरती मूर्ती मांडून घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खाली आपल्याला तांदळाची रास मांडून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पा मांडून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता गणपती बाप्पांना देखील आपण हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून घेऊयात, म्हणजे कसं आपली पूजा व्यवस्थितरित्या होती आहे. आता गणपती बाप्पांना सगळ्यात महत्त्वाचा प्रसाद जर कोणता असेल तर तो असतो बघा गुळ खोबऱ्याचा. मग आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला. आता गणपती बाप्पांना बघा, फूल खूप मोठा आहे तर अगदी छोटंसं साईडला फुलांच्या पाकळ्या असल्या तरी चालतात. तर बघा, फुलांच्या पाकळ्या म्हणजे कसं पूजामध्ये ठेवायला. आता यानंतर गणपती बाप्पांची पूजा झाली आपल्याला. आता यानंतर बघा धन्वंतरी देवाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता या दिवशी म्हणजे बघा, हे धन्वंतरी देवाचा फोटो नसेल तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, तुम्ही सुपारी घेतली तरी देखील चालेल. अगदी मनापासून स्मरण करायचं आहे, कारण की आयुर्वेदाचा अर्थ आयुचे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. हे आयुर्वेद विज्ञान सर्व जगात पसरले. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन आणि प्रसार प्रचार होणे. आता धनत्रयोदशीच्या दिवशी बघा, हे रत्न बाहेर पडले. यांचं नाव श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजव्या अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली ही धन्वंतरीची मूर्ती. यामुळेच आयुर्वेदाचा विकास झाला, म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. याच्यामुळेच नाना औषधांचा विकास झाला. अनेक औषधी वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले आणि भगवान विष्णूंच्या 24 अवतारात धन्वंतरीची गणना आहे.
म्हणजे हे धन्वंतरी देव म्हणजेच भगवान विष्णूंचा 24वा अवतार आहे. तर आपण आता यांची पूजा करून घेऊयात. पूजा करत असताना बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय आपण या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अगदी बघा यांना आपण फूल. आता यानंतर धन्वंतरी देवाची पूजा करून झालेली आहे आपली, आयुर्वेदाचे आहेत, यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की बाबा माझं आरोग्य निरोगी राहू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचे देखील पूजन करायचे असते. तुम्ही मूर्ती घेतली तर मूर्तीवर बघा तुम्हाला सांगते, या पद्धतीने फूल घ्यायचं, पाण्यात बुडवायचं आणि असा अभिषेक करायचा. आणि किंवा जर तुम्हाला हे जर समजा नको वाटत असेल, फोटो असेल फोटो घ्या, नसेल तर अगदी सुपारी घ्या. आत्ता आपण गणपती बाप्पांचा ज्या पद्धतीने अभिषेक करून घेतला, पूजा केली, त्याच पद्धतीने इथे तुम्ही सुपारी देखील मांडून घेऊ शकता. आता आपण माता लक्ष्मीची देखील पूजन करून घेऊयात. बघा आता माता लक्ष्मीचे पूजन करताना तुम्ही गायत्री मंत्र म्हणा किंवा महालक्ष्मीचा जरी मंत्र म्हटला तरी देखील चालेल. आता ही नुसती पूजा मांडून चालणार नाही, आपल्याला याच्या देखील सेवा करून घ्यायची आहे. आता बघा माता लक्ष्मीची आपण पूजा केली आहे तर आपल्याला एक लक्ष्मी देवीसाठी देखील आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे माता लक्ष्मीसाठी. तर आपण तो दिवा लावून घेऊयात माता लक्ष्मीसाठी. अगदी ज्या पद्धतीने आपण बघा दिवाळीला किती छान म्हणजे पंत्या लावतो, आता हा देवीसाठी एक दिवा लावून घेतलेला आहे. देवीला एक फूल वाहून घेऊयात. हे पहा, देवीला एक फूल वाहून घेतलं, एक दिवा लावून घेतलाय देवीसाठी. आता आपण धन्वंतरी देवांसाठी देखील आपण एक दिवा लावून घेऊयात. अगदी बघा दिवाळीला होईल तेवढे आपण जास्तीत जास्त दिव्यांची रोषणाई करण्याचा प्रयत्न करत असतोच. मग आपल्याला एक धन्वंतरी देवांसाठी देखील दिवा लावून घ्यायचा आहे. आता या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली ही पूजा तर झाली, पण आपल्या घरामध्ये जे काही धन वैभव आहे, तुम्हाला तर अगोदर मी म्हटलंच आपल्याला आपल्या आरोग्य महत्त्वाचं असतं, आरोग्याची देखील पूजा करायची असते. आपली गणपती बाप्पांची पूजा झाली, धन्वंतरी देवाची पूजा झाली, कलश स्थापना झाला. आता आपल्याला आपल्या घरामधलं जे धन आहे त्या धनाची आपल्याला पूजा करून घ्यायची. आणि या आता तुम्हाला सांगते, या दिवशी धन्वंतरी देवाला प्रसादाचा कोणता मान असेल तर हा बघा, अगोदर आपण पाण्याचं भरीव चौकोन काढून घेऊयात आणि यानंतर हे बघा धने आणि गुळ या प्रसादाचा माता लक्ष्मीही आणि धन्वंतरी देवालाही धने आणि गुळाच्या प्रसादाचा मान आहे. तर आता यानंतर आपल्या घरातील धन हे बघा, आपलं जे धान्य आहे या धान्याची आपल्याला पूजा करून घ्यायची असते बघा आजच्या दिवशी. मग आता तुमच्या घरामध्ये जे धान्य असेल मग त्यामध्ये कडधान्य आलं, डाळी आल्या, गहू, ज्वारी, तांदळ, साबुदाणा जे उपलब्ध होईल ते आपल्याला या पद्धतीने राशी भरून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, आपल्याला आयुर्वेदिक देवांची म्हणून देखील आता पूजा म्हणजे करायची असते. तर त्यासाठी इथे मी हे बघा जिरे आयुर्वेदातच मोडतात आणि ओवा देखील. तर मग इथे मी जिरे आणि ओवा देखील घेतलेला आहे बघा. आपल्याला याची देखील पूजा करून घ्यायची आहे. अगदी जिरे, ओवा, हळद घेतली तुम्ही तरी देखील चालेल, पण आपल्याला घ्यायची असते, कारण की बघा आपण आयुर्वेदाची पूजा करायची आहे आपल्याला, त्यामुळे आणि आरोग्याचे देवता आहेत हे, त्यामुळे आपल्याला धने, जिरे, तसेच तुम्हाला सांगते हळद या गोष्टी देखील आपल्याला आजच्या पूजेमध्ये घ्यायच्या आहेत आणि याची देखील आपल्याला पूजा जी आहे ती करायची आहे. आता आपण हे जे आपण राशी घेतलेले आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, ह्याला राशी जरी म्हटलं ना तरी देखील चालेल बघा. आता या राशींना देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि आपण आता त्याची पूजा करून घेऊयात. अगोदर बघा या आपण जे आपलं धन आहे या धनासाठी देखील दिवे लावून घेते. हे बघा या धनासाठी देखील दिवे लावून घेतलेले आहे. या पद्धतीने आपल्याला आपल्या ह्या धनासाठी देखील दिवे लावून घ्यायचे आहेत. आता ह्या जे आपण घेतलेलं आहे याची पूजा करून घेऊया. हे बघा अगदी इथे हळद जरी घेतली ना आपण तरी देखील चालते, कारण की हळद आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अगदी जिरे, ओवा, हळद आपण अगदी दररोजच वापरतो, त्यामुळे आपल्याला हळद देखील या पूजेमध्ये आवर्जून घ्यायची आहे बघा. आता इथे मी नाही घेतलेली, तुम्ही म्हणताल परत तुम्ही घेतली नाही आणि तुम्ही आम्हाला सांगतात पण. आणि आता बघा या राशींवरती देखील आपल्याला अगदी फुलांच्या पाकळ्या जरी ठेवल्या का तरी देखील चालेल, कारण की फूल जरी ठेवलं का फूल खूप मोठं होतंय आणि आपण याच्यामध्ये काय भरलंय ते देखील दिसणार नाही हो. आणि बघा तुमच्याकडे फुलं नसतील तर हरकत नाही, नाही ठेवले तरी देखील चालतंय, पण शक्यतो आता सणाचे सणवार चालू आहेत म्हटल्यानंतर अगदी सर्वांच्या घरी फुलं हे असतातच आणि आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने सर्व ह्याच्यावरती आपण फुलं देखील ठेवून घेतलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा आपल्याला या दिवशी सेवा देखील करायच्या असतात आणि आपल्याला आरती देखील करायची आहे बघा, कारण की सेवा करायच्या, तसेच आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची, माता लक्ष्मीची आरती करायची, धन्वंतरी देवाची आरती करायची आहे. अशा तुम्ही 5 आरत्या करायच्या आहेत. जर आता समजा 3 आरत्या होत्यात ह्या, मग गणपती बाप्पांची आणि धन्वंतरी देवाची आरती केली आपण तरी देखील चालेल. आता आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे बघा, निस्ती पूजा करून चालणार नाही. सायंकाळी आता याच दिवशी यमदीपदान देखील असतं, म्हणजे आपल्याला दिवाळीच्या धनतेरसच्या दिवशी दिवा लावायचा असतो. दक्षिण दिशेला आपण कधीच दिवा लावत नाहीत, पण दीपावलीच्या या दिवशी आपल्याला दिवा लावायचा असतो. आता 108 वेळा धन्वंतरी देवाचा मंत्र मी तुम्हाला सांगते, आपल्याला त्या मंत्राचे पठण करायचे आहे बघा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वमया विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. तसेच बघा यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचे आहे, कालभैरव अष्टक, तसेच गीतेचा 15वा अध्याय आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे देखील आपल्याला 11 वेळा 21 वेळा देखील आपल्याला पठण करायचे आहे. कारण की आपण ही सेवा केल्याशिवाय आपली ही पूजाच पूर्ण होत नाही. आता बघा आपण सेवा कोणत्या करायच्या आहेत, मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा मग तुमच्याकडं आपलं स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये ह्या सर्व सेवा आहेत. धन्वंतरी मंत्र आहे, गीतेचा 15वा अध्याय आहे, कालभैरव अष्टक आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, अगदी सर्व आहे. नसेल तर मी तुम्हाला हा मंत्र तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा किंवा स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल, नक्की प्रयत्न करेल. आता यानंतर ही उत्तर पूजा आपल्याला कधी करायची आहे बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला आता आरती देखील करून घ्यायची आहे आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी ही उत्तर पूजा करायची आहे. आता हे जे आहे तुम्हाला सांगते, नारळ आपण लक्ष्मी पूजनाच्या पूजेसाठी जरी हे नारळ वापरलं तरी देखील चालेल. महालक्ष्मीचा फोटो आपला जिथल्या तिथे जाऊ द्यायचा. तसेच हे धान्य जे आहे ते धान्य आपले साठवणीचं घरातलं धान्य जिथं असते आपल्याला तिथे हे धान्य ठेवून द्यायचं. धन्वंतरी देवाचा फोटो देखील आपण उचलून ठेवू शकतो. गणपती बाप्पांची मूर्ती जिथल्या तिथे ठेवायची. धने आपण आपल्या खाण्यासाठी दैनंदिन मसाल्यामध्ये वापरतो ते वापरू शकतो. आता हे फुलं आणि नागलीचे पानं हे निर्माल्यामध्ये जाऊ द्यायचे आहेत. दिवे जिथले तिथं ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ही पूजा मांडणी आपल्याला सायंकाळी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशीची उत्तर पूजा ही आपल्याला सकाळी करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने धनतेरस पूजा तसेच सेवा कोणत्या करायच्या आहेत, मंत्र कोणते म्हणायचे आहेत, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच खूप आवडेल. मला भरभरून प्रेम द्याल तुम्ही या व्हिडिओसाठी. आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, जेणेकरून बघा माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला, मला एक व्हिडिओ जास्तीत जास्त बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर बघा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन कृतीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा माता लक्ष्मी, स्वामी महाराज, धन्वंतरी देवाच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.